निवडणुकीची कामे जबाबदारीने पार पाडा, जिल्हाधिकारी विनय गौडा. चंद्रपूर जिल्ह्यातील दहा नगरपरिषद आणि एका नगरपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज असून विविध कामांसाठी नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्व यंत्रणांनी निव सर्व यंत्रणांनी निवडणुकीची कामे जबाबदारीने पार पाडावीत, अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित नोडल अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. निवडणूक यंत्रणेशी संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी योग्य रीतीने आपले कर्तव्य बजवावे यासाठी सूक्ष्म नियोजन करा. निवडणुकीच्या कामामध्ये कोणताही निष्काळजीपणा होऊ देऊ नका, त्यासाठी पूर्वतयारी करून ठेवा, अशा सूचना यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. यावेळी मतदान कर्मचारी, मनुष्यबळ व्यवस्थापन कक्ष, साहित्य मागणी व वितरण, मतपत्रिका, मतदार यादी, वाहन व्यवस्थापन, संगणक सुरक्षा, I T application, मतदार जनजागृती, कायदा व सुव्यवस्था, सुरक्षा नियोजन, ई व्ही एम मशीन व्यवस्थापन, आचारसंहिता, ऑनलाईन तक्रार निवारण, खर्च नियंत्रण, टपाली मतपत्रिका छपाई, माध्यम व संनियंत्रण, समन्वय, जिल्हा निवडणूक संपर्क कक्ष, तक्रार निवारण व मतदार मदत कक्ष व नियंत्रण कक्ष, निवडणूक निरीक्षक, दिव्यांग मतदार मदत व संनियंत्रण कक्ष आदी विषयांवर चर्चा करण्यात आली.